माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. माझे नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. नवरात्र सुरू झालेले आहेत आणि या दिवसात बऱ्याच जणांना उपवास असतो, त्यामुळे आता काही दिवस आपण उपवासाचेपदार्थ बघणार आहोत. आणि आजचा आपला पहिला पदार्थ आहे नायलॉनच्या तांदळाचा chivda. हा chivda खूप क्रिस्पी व्हावा आणि बरेच दिवस टिकावा म्हणून मी काही टिप्स सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि आता आपण रेसिपीला सुरू करूया. मी पावशेर नायलॉनचे तांदूळ घेतलेले आहेत. गॅसवरती कढई ठेवून मी तेल तापवायला ठेवलं आहे आणि तेल छान तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला हे नायलॉनचे तांदूळ टाकायचे आहेत. आणि जेव्हा आपण तांदूळ टाकतो तेव्हा त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, कारण हे तांदूळ तळत असताना खूप तेल उडतं आणि अख्खं किचन तेलकट होतं. माझं झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही झाकण ठेवूनच तांदूळ तळून घ्या. आणि तांदूळ तोपर्यंत तळायचे आहे जोपर्यंत त्याचा तळण्याचा आवाज येत आहे. जेव्हा त्याचा आवाज येणं बंद होईल तो तेव्हा ते झाकण काढायचं आणि तांदूळ बाहेर काढून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि तळण्याचा आवाज पूर्णपणे बंद होईपर्यंत तांदूळ तळायचे आहेत. त्यामुळे ते अगदी आतमध्येपर्यंत तळले जातात आणि छान क्रिस्पी होतात. मी दोन बटाटे घेतलेले आहेत, तुम्ही याच्यापेक्षा जास्तही घेऊ शकता. त्याची साल काढायची आणि आता या स्लायसरनी मी त्याचे स्लाइस कट करून घेणार आहे. असे मस्त पातळ पातळ बटाट्याचे काप करून घ्यायचे आहेत. त्यानंतर ते काप घ्यायचे आणि आपल्याला चाकूच्या मदतीने त्याचे जुलियन्स कट करून घ्यायचे आहेत. बटाट्याचे जुलियन्स मी पाण्यामध्ये टाकून धुवून घेतले आणि आता एका रुमालावरती ठेवून ते थोडे सुकवून घ्यायचे आहेत. असे व्यवस्थित पसरून ठेवायचे म्हणजे ते पटकन सुकले जातील. आणि जोपर्यंत बटाट्याचे जुलियन्स सुकत आहे तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणे तळून घेऊया. फर्स्ट मी बदाम घेतलेले आहेत. मी अर्धी वाटी बदाम घेतलेले आहेत आणि ते आपल्याला छान लाल लाल होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. बदाम तळून झाल्यानंतर आता मी तळत आहे काजू आणि काजूही मी अर्धी वाटी घेतलेले आहेत आणि छान सोनेरी रंगाचे होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. अर्धी वाटी खोबऱ्याचे मी छोटे छोटे स्लायसेस करून घेतलेले आहेत आणि तेही सोनेरी रंगाचे होईपर्यंत तळायचे आहेत.
आता अजून मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, तेही आपल्याला मस्त खमंग होईपर्यंत तळायचे आहेत. तीन मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत आणि त्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही अजूनही मिरच्या घेऊ शकता. आता आपले फक्त बटाट्याचे जुलियन्स तळायचे राहिलेले आहेत. गॅसची फ्लेम मोठी करायची आणि त्याच्यामध्ये जुलियन्स टाकायचे आणि मोठे गॅस ठेवूनच आपल्याला जुलियन्स तळून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते छान क्रिस्पी होतात. हे सगळे तळलेले पदार्थ मी परातीमध्ये घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी चवीसाठी मीठ टाकत आहे. मीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हा chivda गोड आवडत असेल, जसा हल्दीरामचा आणि बालाजीचा मिळतो, तर तुम्ही याच्यामध्ये एक चमचा पिठी साखर टाकू शकता. आणि आपला मस्त असा फराळी chivda तयार आहे. हा हवाबंद डब्यामध्ये ठेवला तर बरेच दिवस टिकतो. तुम्ही बघू शकता की आपला नायलॉनचा तांदूळ अगदी आतमध्येपर्यंत तळला गेलेला आहे आणि त्यामुळे तो खूप क्रिस्पी झाला आहे. याला अजून हेल्दी आणि टेस्टी बनवण्यासाठी मी याच्यामध्ये अर्धी वाटी मनुके टाकत आहे. तुम्ही अशा प्रकारचा chivda नक्की ट्राय करा आणि कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.